तर आज मी बनवणार आहे वाटाणा, बटाटा आणि फ्लावर याची मिक्स भाजी. तर हे स्वच्छ धुवून घेतलंय. इथे टोमॅटो, कांदा आणि हे कढीपत्ता हे घेतलेलं आहे. तर तेलामध्ये मोहरी आणि जिरे टाकून घेत आहे. मोहरी थोडीशी जास्त टाकणार आहे भाजीला. जिरे, कांदा आणि पाहू शकता बारीक करून घेतलेलं खोबरं खोबरं हे टाकून घेत आहे. अद्रक लसूण पेस्ट. तर छान आता हे परतून घ्यायचं आहे. खोबरं, कांदा, सारा असा कढीपत्ता टाकलेला आहे. हिंग, एक चिमूटभर हिंग टाकलेला आहे. टोमॅटो, एक टोमॅटो बारीक कट करून घेतलेला आहे. आणि हे कांदा, हे टोमॅटो असं बारीक कट नसेल करून घ्यायचं तर मिक्सरमधून पेस्ट करून घ्यायची. मीठ मीठ टाकलेलं आहे थोडं. घरचा मसाला अर्धा चमच टाकत आहे. लसूण मसाला आणि हा काळा मसाला. आणि हे स्वच्छ फ्लावर, बटाटा, वाटाणा हे धुवून घेतलेलं आहे, पाहू शकता. तर आता हे त्या मसाल्यामध्ये टाकून परतून घ्यायचं आहे. तर छान असं मिक्स करून घेते.
आता छान असं मिक्स करून घेतलेलं आहे आणि चवीनुसार मीठ पण टाकलेलं आहे. आता यामध्ये पाणी टाकून घेते आणि नंतर उकळी आली ना शेंगदाण्याचा कूट टाकणार आहे, भाजलेल्या शेंगदाण्याचा. त्याचा कूट टाकून घेत आहे मी, भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट दोन चम्मच करून घेते. तर आपली भाजी नाही खाण्यासाठी तयार आहे. भरपूर सारी मी आता कोथिंबीर टाकून घेते.